चला चला मान्यवर लवकर चला.
मनीष बनगर, मुंबई उपनगर.
प्रगतशील शेतकरी दत्ताशेठ ठाणगे, संतोष नाना कोतकर, प्रकाशजी काळे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे
सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टी विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर निळेपट्टी.
मनीष बनगर.
सौरभ मराठे अहिल्यानगर लालपट्टी, सौरभ शिंदे अहिल्यानगर निळेपट्टी. अशी कुस्ती चालू आहे.
हो, दोघे याच मातीतील पैलवान.
माती विभाग क्वार्टर फायनल साठी लढत चालू आहे. अहिल्यानगरचे हे दोन रत्न आहेत.
मॅट आखाडा क्रमांक 2 वरती चालू होत असलेल्या कुस्तीसाठी मान्यवर आहेत गौतम आबा माने, पोपटराव लवटे, सर्जेराव घोडके, संतोषजी पटकर व ठाणगे पाटील.
मदने सर,
पैलवान सारंगजी वाघ आणि बाबू शेठ पाचरणे.
मदने सर.
मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
सेमी फायनल 65 किलोची पहिली semi final. Aryan Patil Kolhapur red costume विरुद्ध मनीष बनगर मुंबई उपनगर ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये.
चालू कुस्तीनंतर सौरभ काकडे बीड रेड कस्टोम आणि मोईन मुलानी सोलापूर ब्ल्यू कस्टोम मध्ये तयार व्हायचं आहे मॅट क्रमांक 1 वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केले
उद्योजक शंभू यादव यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे.
अनिकेत मगर हे विजय. निखिल पवार लाल पट्टीमध्ये या लातूर. कुमार देशमाने अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये. चला परत दोघे लवकर. कुमार देशमाने अहिल्यानगर पहिला पुकार. कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं, नाव घ्यायची पुन्हा गरज नाही. पाच पाच वेळेस पुकारले पहलवान.
हॅलो,
65 किलोची कुस्ती,
70 आणि 97 किलोसाठी ज्या तांत्रिक अधिकाऱ्यांची वजनावर ड्युटी आहे त्यांनी ताबडतोब वजन काट्याकडे जायचं आहे. 70 आणि 97 वजनासाठी ज्यांची आज ड्युटी आहे त्या तांत्रिक अधिकाऱ्यांनी ताबडतोब वजनासाठी जायचं आहे. चंद्रकांत मोहोळ,
65 किलोची कुस्ती आहे.
सतीश वाघमारे, सुनील लोखंडे, विजय कुटे, तुषार गोळे, चला वजनासाठी वजन काट्याकडे संपर्क करा.
निखिल पवार. चालू कुस्तीनंतर सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी, आविष्कार गावडे पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 74 किलो उपांत्य लढत लागणार आहे. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी, निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा. 10 मिनिटाच्या वेळेनंतर मध्ये 10 मिनिटाचा गॅप ठेवून कुस्ती लागणार आहे. चालू कुस्तीनंतर 10 मिनिटाचा विश्रांतीनंतर ही कुस्ती घेतली जाणार आहे.
गुंडे सर.
स्क्रीनच्या पाठीमागे कोण कोण बसले तेवढं सर्व ते खुर्च्या काढा, तिथल्या चेअर काढा.
ब्लू एकच कोच, ब्लू एकच कोच, रेड प्रॉपर किट मध्ये यायचं कोच.
माती आकडा एक जवळचे सर्व पैलवान बाहेर व्हा, बाकीचे कपडे काढलेले तेवढे थांबतील, बाकीचे बाहेर चला. कपडे काढलेले दोन पैलवान थांबतील, बाकीचे पैलवान बाहेर चला. माती आकडा एक बसले.
Kiran Satre Solapur red costume, Jyotiba Atkade Solapur blue costume दुसरी सेमीफायनल साठी तयार पैलवान.
बाबा 10 मिनिटाच्या वेळेनंतर
आणि मनीष बनकर मुंबई नगर.
माती आकडा क्रमांक 2 वरती 74 किलो 10 मिनिटाच्या विश्रांतीनंतर लागणार आहेत. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. 74 किलो सेमी फायनल आजच्या सकाळच्या सत्रामध्येच होणार आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ काकडे बीड रेड कास्टोम आणि मोईन मुलानी सोलापूर ब्ल्यू कास्टोम मध्ये मॅट क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे.
ब्लू कोच खाली उतरा.
कोच coach एकच कोच.
Balkrishna Shelke Solapur रेड कास्टूम मध्ये तयार राहायचंय आणि श्रेयस घाट कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचंय.
पहलवान कोच एकच, एक खाली उतरा, तुम्ही सूचनेचं पालन करत नाही.
ए रोहित आले.
चला तिथे रेडच्या पाठीमागचे, रेडच्या पाठीमागचे चला चला दादा माग सरा, सरा माग, शिस्तीचं पालन करा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित भोईर पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टूम विजयी.
सौरभ मराठे आणि सौरभ शिंदे घोटाळा होते बघा नाव आहे. हे दोन्ही अहिल्यानगरचीच आहे पोरं.
सौरभ काकडे बीड जिल्हा रेड कास्टूम आणि Moin Mulani Solapur blue costume mat क्रमांक 1 वरती चला.
ब्लू एकच कोच, रेड एकच कोच.
आपल्या नियमानं चालू द्या.
रेड आणि ब्लू कोच खाली बसून कोचिंग करा.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती दोघेही अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत.
चालू कुस्तीनंतर
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ शिंदे अहिल्यानगर विजय झालेला. दोघांसाठी टाळ्या करा.
दोघांच्या
एक प्रेक्षणीय लढत झाली या अहिल्यानगरच्या दोन रत्नांची.
दोघांसाठी टाळ्या. दोघेही अहिल्यानगरचे सुपुत्र.
65 किलो रिपॅचेस राऊंड मॅट क्रमांक 2 वरती होणार आहेत. रिपॅचेस चे पैलवान तयार राहा.